लडाख हा भारताचा सर्वात थंड आणि रणनीतिकदृष्ट्या संवेदनशील भाग. दोन हजार एकोणावीस मध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर जम्मू काश्मीर दोन भागात विभागले गेले आणि लडाखला विधानसभेविना केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा मिळाला. सुरुवातीला अनेकांना वाटलं हे ऐतिहासिक पाऊल आहे, पण काळ जसजसा पुढे गेला तसतशा समस्या वाढल्या. रोजगार, जमीन, संसाधनांचा वापर, स्थानिक संस्कृतीचे संरक्षण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकशाही प्रतिनिधित्व यांची कमतरता जाणवू लागली. या सगळ्यामुळे आज लडाख उकळत्या ज्वालेसारखं पेटलं आहे. तरुणाईने भाजप कार्यालयात आग लावली, निदर्शने हिंसक झाली आणि देशभराचं लक्ष या हिमालयीन प्रदेशाकडे वळलं. आता प्रश्न असा निर्माण होतो की एवढा संताप का? या मागची कहाणी काय आहे? तर तीच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजनंदिनी, तुम्ही पाहताय दे दणका. दोन हजार एकोणावीस नंतर लडाख केंद्रशासित प्रदेश झाला, पण विधानसभेचा अधिकारच नव्हता. म्हणजे स्थानिक नेत्यांना निर्णय प्रक्रियेत स्थानच नव्हतं. विकासाच्या योजना, जमीन धारणा यावर दिल्लीहून आदेश यायचे. स्थानिकांची मते ऐकली जात नव्हती. स्थानिक संघटना लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्स वारंवार सांगत होत्या की लडाखला किमान सहावी अनुसूची लागू करावी, कारण सहावी अनुसूचीमुळे स्थानिक आदिवासी आणि अल्पसंख्याकांना स्वायत्त जिल्हा परिषदा मिळतात, ज्यांना शिक्षण, संस्कृती, जमीन वापर, कराधान याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार असतो. ईशान्य भारतातील मेघालय, मिझोरम, त्रिपुरा आणि आसाममध्ये या अनुसूचीचा फायदा मिळतो. लडाखमध्येही बौद्ध, शिया आणि मुस्लिम समाजाचं प्रमाण जास्त आहे. हे समाज आपली जमीन, ओळख, सांस्कृतिक वारसा आणि संसाधनं वाचवण्यासाठी सहावी अनुसूचीची मागणी करतायत. तर स्थानिक तरुणांची दुसरी मोठी चिंता म्हणजे रोजगार. पर्यटनावर अवलंबून असलेल्या या भागात सरकारी नोकऱ्याच कमी, खाजगी क्षेत्र फारसं नाही. बाहेरून येणारे उद्योगपती आणि व्यापारी येऊन नोकऱ्या हिसकावून घेतील अशी भीती. म्हणूनच तरुणाई आक्रमक झाली आहे. त्यात भर म्हणून सुप्रसिद्ध पर्यावरण कार्यकर्ते सोनम वांगचुक यांनी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपोषण सुरू केलं. त्यांची मागणी होती की लडाखला राज्याचा दर्जा द्या, सहावी अनुसूची लागू करा, स्थानिक तरुणांसाठी रोजगार आरक्षण द्या. उपोषणात वृद्ध, महिला आणि तरुण मोठ्या प्रमाणात सामील झाले. काहींची प्रकृती खालावली. दोन उपोषणकर्त्यांची स्थिती गंभीर झाली. यामुळेच भावनांचा विस्फोट झाला. सरकारकडून आश्वासनं दिली गेली होती, पण ठोस पावलं उचलली गेली नाहीत. चर्चा पुढे हलवण्यात आली. परिणामी तरुणाईचा विश्वास तुटला. चोवीस सप्टेंबर रोजी आंदोलनाने हिंसक वळण घेतलं. लडाखच्या लेह शहरात भाजप कार्यालयावर संतप्त आंदोलनकऱ्यांनी हल्ला केला.
कार्यालयाला आग लावली, रस्त्यांवर टायर जाळले गेले, वाहने पेटवली गेली, सरकारी मालमत्तेचे नुकसान झाले. सुरक्षा दलांनी लाठीचार्ज, अश्रुधुराचा वापर केला, पण जमाव नियंत्रित आला नाही. परिस्थिती हाताबाहेर जाताच गोळीबारही करावा लागला. यात किमान चार जणांचा मृत्यू झाला आणि डझनभर जखमी झाले. अनेक पोलीस कर्मचारीही जखमी झाले. वातावरण आणखीनच तापलं. सरकारने तातडीने कर्फ्यू लागू केला. इंटरनेट बंद करण्यात आलं. सार्वजनिक सभा आणि मोर्चांना बंदी घातली. लडाखचे लेफ्टनंट गव्हर्नर कविंदर गुप्ता यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. केंद्र सरकारने सांगितलं की लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्स सोबत चर्चा सुरू आहे आणि प्रगती होईलच. पण स्थानिकांचा संताप इतका वाढला होता की त्यांनी वचने पुरी झाली, आता कृती हवी अशी घोषणा दिली. विरोधकांनी सरकारवर विश्वासघाताचा आरोप केला, तर सोनम वांगचुक यांनीही हिंसाचाराचा विरोध करून उपोषण स्थगित केलं आणि शांततेचं आवाहन केलं. मात्र त्यांनी स्पष्ट केलं की तरुणाईचा हा उद्रेक स्वाभाविक होता, सरकारच्या दुर्लक्षामुळेच हा स्फोट घडला. तर आता प्रश्न सहावी अनुसूचीवर येतो. याचे फायदे काय असतील? एक म्हणजे स्थानिकांना स्वायत्त निर्णय घेण्याचा अधिकार. दोन, जमीन बाहेरच्या लोकांना विकली जाणार नाही. तीन, संस्कृती परंपरा जपता येतील. चार, केंद्र सरकारकडून थेट निधी मिळेल. पाच, काही प्रमाणात न्यायालयीन अधिकार मिळतील. पण मर्यादा आहेत. हे पूर्ण राज्यत्व देत नाही. संसदेला या परिषदा कधीही बदलता किंवा रद्द करता येतात. शिवाय प्रशासकीय गुंतागुंत, संसाधनांची कमतरता आणि सीमावर्ती भागाच्या सुरक्षेचे प्रश्न वेगळेच. त्यामुळे केंद्र सरकार फार सहजपणे सहावी अनुसूची लागू करेल असं दिसत नाही. तर आज लडाखच्या आंदोलनामध्ये भावनांचा जोर आहे की आमची जमीन, आमचा हक्क, आमचं भविष्य. या मागण्या वैध आहेत, पण हिंसाचाराने आंदोलनाला वेगळाच रंग दिला आहे. चार लोकांचा मृत्यू, जखमी शेकडो नागरिक, सरकारी इमारतीचं नुकसान या सगळ्यामुळे आंदोलनाचं नैतिक बल कमी झालं आहे. तरीही प्रश्न सुटलेला नाही. स्थानिक तरुणाईचा असंतोष, बेरोजगारी, सांस्कृतिक ओळख आणि राजकीय अधिकारांची मागणी अजूनही कायम आहे. पण याची पुढची वाट काय? तर एक, केंद्राने त्वरित चर्चेला बसावं आणि ठोस निर्णय द्यावा. दोन, स्थानिक संघटनांनी शांततेचा मार्ग स्वीकारावा. तीन, माध्यम आणि नागरी समाजाने संवाद साधावा. चार, संविधानिक मार्गाने उपाय शोधावा. लडाखला राज्याचा दर्जा देणं कठीण असलं तरी सहावी अनुसूची सारखं संरक्षण हा एक मार्ग आहे. तर लडाख आज ज्वालामुखी सारखा आहे. वरून शांत दिसतो पण आतून उकळतोय. या उकळीला वेळेत योग्य दिशा मिळाली नाही तर पुढील संघर्ष अधिक तीव्र होऊ शकतो. तरुणाईचा रोख थांबवण्यासाठी आश्वासनं पुरेशी नाहीत, ठोस कृती हवी. आजची घटना केवळ आंदोलन नव्हे तर एका समाजाच्या अस्तित्वाची, ओळखीची आणि न्यायाची लढाई आहे. हिंसाचाराला नाही म्हटलं पाहिजे, पण लोकशाहीतील हक्कांसाठी लढणाऱ्या लडाखच्या तरुणांचा आवाज ऐकला गेला पाहिजे. तर या संपूर्ण व्हिडिओ बद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.